गरीबांच्या घरात दोन पैसे जातात हे काँग्रेसला न पटणारी गोष्ट, आमदार राम सातपुते यांचा आरोप. आमदार राम सातपुते यांनी खासदार प्रणिती शिंदे यांच्यावर केली झरी टीका. विद्यमान खासदारांनी सोलापूरच्या विकासासाठी हिताचा एकतरी प्रश्न उपस्थित केला का? स्टंटबाजी कोण करते हे सोलापूरला नक्की माहिती आहे. येत्या काळात सोलापूरकर नक्कीच हिशोब चुकता करतील. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी.
त्यांना गरीबाच्या घरामध्ये 2 रुपये जात आहेत ही या ठिकाणी काँग्रेसला न पटणारी गोष्ट आहे. त्यामुळे विद्यमान खासदार काय म्हटल्या तर खासदार झाल्यापासून सोलापूरच्या हितासाठी त्यांनी एक तरी पत्र दिलं का? सोलापूरच्या कामासाठी त्यांनी काय केलं हे त्यांनी सांगावं. मुळात मी इलेक्शनमध्ये सुद्धा म्हणायचो की या ठिकाणी काम करणारा खासदार निवडून आला पाहिजे, परंतु ठीक आहे, जनतेनं जो कौल दिला तो आम्ही स्वीकारला, परंतु स्टंटबाजी कोण करतं हे सोलापूरकरांना माहिती आहे आणि सोलापूरकर निश्चित येत्या काळामध्ये याचा हिशोब ठेवतील. लाडकी बहीण योजनेतून या सोलापूर जिल्ह्यामध्ये एका एका मतदारसंघामध्ये 50-50 हजार, 70-70 हजार महिलांच्या थेट खात्यावरती पैसे गेले. सामान्य जनतेच्या खात्यावरती पैसे गेले पाहिजे, गेले नाही पाहिजे, ही त्या ठिकाणी यांची भूमिका असते. त्यामुळे विद्यमान खासदार विसरतायत की या ठिकाणी महिलांचं उत्थान झालं पाहिजे, महिला आत्मनिर्भर झाल्या पाहिजेत, ही भावना या ठिकाणी महायुतीच्या सरकारची आहे आणि हेच यांच्या डोळ्यामध्ये खुपत आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.